क्षेत्र कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे, व्यापारी वर्गाचे तसेच देवभेटीसाठी येणाऱ्या देवस्वाऱ्यांचे हार्दिक स्वागत. श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान trust, Kunkeshwar, register number A चारशे अकरा, sindhudurg. मुक्काम पोस्ट कुणकेश्वर, तालुका देवगड, जिल्हा sindhudurg. विश्वस्त मंडळ सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार सव्वीस सत्तावीस. अध्यक्ष श्री एकनाथ केशव तेली, उपाध्यक्ष श्री गणेश गोपाळ वाळके, सचिव श्री हेमंत वसंत वातकर, खजिनदार श्री उदय चंद्रकांत पेडणेकर, सदस्य श्री संतोष गोपीनाथ लाड, श्री संजय वासुदेव वाळके, श्री शैलेश बाळकृष्ण बोंडाळे, श्री महेश गणपत जोईल, श्री विलास चंद्रकांत वाळके, श्री मंगेश रमाकांत पेडणेकर, श्री अनिल कृष्णा धुरी, श्री दीपक केशव घाडी, श्री प्रमोद महादेव साटम, श्री श्रीकृष्ण अनंत बोंडाळे वंश परंपरेने, श्री विलास दत्तात्रय कुलकर्णी वंश परंपरेने, तसेच ग्रामस्थ कुणकेश्वर. मंदिर संपर्क क्रमांक सात पाच आठ आठ चार चार पाच सहा पाच शून्य.
वैभवशाली गावास हे वसला सागर किनारी.